सॉसच्या बॉटल पासून इतकी छान वस्तू बनेल हे मला कधी वाटलंच नव्हतं. तर काय बनवली मी ते पुढे दाखवते. त्याआधी नाश्त्यासाठी मस्त असे धपाटे बनवले होते. त्यानंतर यांनी चेरी आणली तर लाडूने लगेच खायला सुरुवात केली आणि तिला सगळे फ्रूट इतके जास्त आवडतात ना, तर चेरी तर खूपच आवडते तिला, छान लागते ती सीझन. त्यानंतर दुपारच्या निवांत वेळेमध्ये म्हटलं चला बॉटलवर डिझाईन करूया काहीतरी, आणि मग काही आयडिया पण सुचत नव्हती, तर म्हटलं चला फुलाचीच काहीतरी डिझाईन बनवा. तर मी मोल्डेड क्ले घेतला, त्यात थ्री डी टाईपचे फ्लॉवर बनवले आणि त्याची जे पान आहेत ना ते पण थ्री डी टाईपमध्येच बनवले आणि त्याला मस्त असं व्हाईट ॲक्रॅलिक कलर दिला अगोदर. त्यानंतर मग त्यावर फुलांना मला पिंक कलर द्यायचा होता आणि ते इतकं छान फायनल लुक आलाय ना, हे जरी एक मिनिटाचा व्हिडिओ असेल तरी मला बनवायला याला दोन दिवस गेले. त्यानंतर इतकं छान झालं होतं, त्या खुशीमध्ये मस्त चहा बनवला. त्यानंतर लाडूसाठी पॉपकॉर्न बनवले, तिला आज पॉपकॉर्न खायची इच्छा झाली होती. त्यानंतर सायंकाळच्या जेवणामध्ये मस्त असं पुरीचा आणि छोलेचा बेत होता, तर मस्त पुऱ्या बनवून घेतल्या. त्यानंतर छोलेची भाजी पण बनवून घेतली. त्यानंतर तिला खाली घेऊन गेले खेळायला, पण तिला खेळायचं नव्हतं, तिला तिच्या फ्रेंडच्या घरी जायचं होतं. आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर इतकी मस्ती झाली दोघांची, तर अशी काही एक्सरसाइज चालू होती. चला तर भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय.